राज आम्हाला जाणून घ्यायचा आहे. यस, आपला परिचय द्या.
Good morning. माझं नाव राणी प्रल्हाद शिंदे, परिचय तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
येस येस शिंदे सर, पाठीमागचा आवाज येतोय आपला शेखरचा थोडासा. ओके, हा, बाय बॅकग्राऊंड काय करता राणी मॅडम?
मी एक शेतकरी आहे सर.
शेतकरी आहात.
शेतकरी.
यस, शेत शेतकरी आहेत, शेतकरी कुटुंबातून आणि स्वतः शेती करतायत. तर नक्कीच राणी मॅडम, या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधी जोडला गेलात आणि काय चॅलेंजेस घेऊन आला होतात?
गोल्डन स्टार फॅमिलीशी जॉईन होऊन तर तेरा महिने झाले.
येस, आणि तेरा महिन्यापूर्वी या गोल्डन स्टार परिवारासोबत काय काय चॅलेंजेस घेऊन आला होता?
चॅलेंज भरपूर होते सर. माझं पाय सुजत होता, एक हात सुजत होता आणि पायावरती सूज येऊन येऊन चरबीच्या गाठी निर्माण झाल्या होत्या. पीसीओडीचा प्रॉब्लेम होता, कंबरदुखी, मान, गुडघे, पूर्ण शरीर डिसऑर्डरने भरलेलं होतं सर.
येस
कुठं मुळे मुळव्याधीचा त्रास,
येस
मुतखड्याचा त्रास आणि पित्ताचा त्रास, काय ना तास सांगायसारखं काय.
तर मला जाणून घ्यायचंय की आपल्या पायाला सूज येत होती, ही कधीपासून येत होती? पीसीओडीचा त्रास कधीपासून होता? अजून मुळव्याधीचा त्रास कधीपासून होता? हे सगळं एकंदरीत आणि याच्याबरोबर आपलं काही वजन वाढलेलं होतं का? म्हणजे नेमकं कशामुळे काय झालं होतं हे आम्हाला कळालं तर लक्षात येईल की आपल्यामध्ये काय चॅलेंजेस निर्माण झाले.
पहिलं सर डिलिव्हरी मध्ये दोन हजार तीन मध्ये माझी डिलिव्हरी झाल्यानंतर पाय पायावरती सूज आली होती.
ओके,
तेव्हापासून पाय आता आठ वर्षापासून तर हळूहळू गाठी दिसायला लागल्या पायावर.
येस, तेव्हापासून पायाला सूज यायला सुरुवात झाली होती.
हो,
येस
पाया दोन हजार तीन पासून आली होती सर. तेव्हापासून पायावरची सूजच कधी कमी झाली तरी डॉक्टर म्हणायचे तुम्हाला शेतकरी असल्यामुळे उभा राहून काम हे असल्यामुळे तुम्हाला तसा त्रास होतोय, काय नाही होत त्याला. पण आता अलीकडं सर चरबीच्या गाठी दिसायला लागल्या आणि खूप त्रास व्हायचा मला, खूप पाय दुखायचा. आणि डॉक्टरांकडे गेलं की एम आर आय करा असं बोलायचे सर. आणि मग शेतकरी असल्यामुळे तर ही काम झाल्या जाऊ ती काम झाल्या जाऊ असं लोटत चाललं. आणि परत ही फॅमिली आम्हाला भेटली, दादा गणगे सर आणि शंकर कदम सर आणि मोहन सरांचे वडील, ही त्रिसूत्रीनंच आम्हाला त्रिसूत्री ही फॅमिली जॉईन करायला सांगितली सर. आणि खूप काय बदल झाला आणि हेल्दी आणि हॅपी आहे.
येस
या पूर्ण वर्ष झालं सर, कसली मेडिकलची गोळी नाही आमच्या मध्ये.
येस आणि पीसीओडीचा प्रॉब्लेम कधीपासून होता?
पीसीओडीचा प्रॉब्लेम पाच वर्षापासून होता सर. एका त्या सूज आलेल्या त्या बाजूला, एकाच बाजूला पेड आल्यानंतर दुखायचं. मला वाटायचं काय होतंय आणि काय नाही, मला काय होतंय काय नाही, असं सारखं टेन्शन. डोकं पण एवढं दुखत होतं आणि पित्ताचा त्रास आणि पीसीओडी पहिल्या तीन महिन्यामध्येच कमी झाला सर.
येस येस
आणि माझं वजन सत्तर किलो होतं, नऊ किलो वजन माझं पहिल्या तीन महिन्यामध्ये कमी झालं.
नऊ किलो वजन पण वाढलं होतं.
हो
येस, पीसीओडीचा प्रॉब्लेम होता, नऊ किलो वजन वाढलं होतं आणि त्याचबरोबर पायाला सूज येत होती आणि त्याच्यामध्ये चरबीच्या गाठी झाल्या. येस.
हो
आणि मग अजून काय त्रास होता?
मुळव्याधीचा त्रास होता सर, पित्ताचा त्रास होता.
पित्ताचा पण त्रास होता. पित्ताचा त्रास कधीपासून होता आणि कशा प्रकारचा होता नेमका?
म्हणजे असं काही खाल्लं, सकाळी चहा जरी पिला तरी असं गुळण्या येत होत्या.
Yes yes yes. आणि मुळव्याधीचा सुद्धा त्रास होता, पाईल्सचा प्रॉब्लेम होता. ओके, हा कधीपासून होता मुळव्याधीचा त्रास?
दोन तीन वर्ष झालं सर.
तीन वर्ष झालं. येस. एकंदरीत जर पाहिलं राणी मॅडम, आपल्याला पायावरती सूज येत होती, त्याच्यामध्ये चरबीच्या गाठी निर्माण झाल्यात मागच्या तीन चार वर्षामध्ये. त्याच्यानंतर पीसीओडीचा प्रॉब्लेम होता, तो सुद्धा खूप त्रासदायक त्रास आहे. त्याचबरोबर ऍसिडिटीचा त्रास होता, मुळव्याधीचा त्रास होता. एकंदरीत एवढं सारं आपलं शरीर पूर्ण आजाराने घेरलं होतं आणि त्याचबरोबर वजन सुद्धा वाढलं होतं नऊ किलो एक्स्ट्राचं. मग हे सगळं झाल्यानंतर कसं जीवन चाललं होतं नेमकं?
टेन्शन मध्ये सारखं दिवसभर सर असं जर बसलं तर असं आतून पिंजायचं सगळं शरीर, असं वाटायचं काय झालंय आणि काय नाही, त्यामुळे टेन्शन यायचं, टेन्शन आलं की डोकं दुखायचं. आणि सर म्हणायचे तू काय कामच करीत नाही, तू नुसतं बसून नुसतं स्वयंपाक करते तरी दुखतंय दुखतंय म्हणते. म्हणलं माझं दुखतंयच तेवढं तर मी काय सांगू तुम्हाला.
येस येस येस. आणि मग या फॅमिली सोबत जेव्हा जॉईन झाला त्या दिवशी पहिल्या दिवशी किती वेळ वर्कआउट केला होता?
पहिल्या दिवशी सर पाच मिनिटं केला, दुसऱ्या दिवशी दहा मिनिटं, तिसऱ्या दिवशी घाम आल्यानंतर कोचचा जेव्हा फोन आला की भारी तुम्हाला घाम आलाय, फोटो टाकला आम्ही. आणि पहिल्या दिवसापासून सर कॅमेरा कधीच बंद केला नाही आम्ही.
यस, कॅमेरा ऑन करून वर्कआउट करतायत पहिल्या दिवसापासून. सुरुवात केली, सुरुवातीला जास्त वर्कआउट शक्य नव्हता कारण की एवढा सारा त्रास आणि हे सगळं घेऊन त्या या फॅमिली सोबत जोडल्या गेल्या होत्या. तर आणि मॅडम, हा जो आता आता यातला काही त्रास आहे का तुम्हाला?
नाही सर, आता काय त्रास, पूर्ण मेडिकल फ्री आहे सर मी.
मेडिकल फ्री लाईफ जगताय, हे सगळं जीवन आणि हे सगळं कमी होण्यासाठी काय प्रयत्न करत होता या याच्या अगोदर?
त्याच्या अगोदर दवाखान्यामध्ये जात होतो सर. डॉक्टर की शेतकरी आहेत तुम्ही, शेत दुखतच असतं हे असं तसं, आणि टॅबलेट द्यायचे आणि मग तेवढ्या पुरतं बरं वाटायचं की अजून तसाच त्रास चालू व्हायचा सर. पहिल्या पंधरा दिवसामध्ये पाय पण हलका पडला माझा, चरबीच्या गाठी कमी व्हायला लागल्या हळूहळू आणि पीसीओडीचा प्रॉब्लेम, पित्ताचा पण त्रास गेला आणि त्रास गेला सर.
येस
मग पूर्ण पूर्ण हेल्दी आणि हॅपी आहे.
येस येस या ठिकाणी पाहू शकतो आपण राणी मॅडम यांचा बिफोर आफ्टर नऊ के जी फॅट लॉस झालाय पहिल्या तीन महिन्यामध्ये. अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन झालाय, खूप सुंदर असा बदल झालाय. या सर्व बदलाचं नेमकं काय राज आहे, काय सांगाल राणी मॅडम, कशामुळे हा सर्व बदल झालाय आपल्यामध्ये?
तर हा जगातील नंबर वन सकल संतुलित आहार, ऐंशी टक्के वीस टक्के वर आणि शंभर टक्के मार्गदर्शन. आमचे great sir Shankar Kadam sir आणि गोविंद बांगर सर, पूनम मॅडम यांच्या मार्गदर्शन.
येस, खूप सुंदर.
येस,
येस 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 यांनी सांगितलं की त्यांचे एवढे त्रास जवळपास दोन हजार तीन पासून म्हणजे जवळपास वीस वर्षे कंप्लीट झाले त्यांच्या सगळ्या त्रासाला, आणि तिथून सुरुवात झालेला हा त्रास त्यांचा पहिल्या तीन महिन्यामध्ये या सर्व त्रासातून बाहेर निघलेत आणि त्यानंतर आता मेडिकल फ्री लाईफ जगतायत आणि दररोज जगातील नंबर वन सकस संतुलित आहार, योग्य असं कोचचं मार्गदर्शन आणि डेली बेसिसवरती गोल्डन स्टार फॅमिली सोबत वर्कआउट करतायत. आणि आज आपल्याला त्यांनी सर्वांना गोल्डन स्टार परिवाराला वर्कआउट गायडन्स केलाय. हा अमेझिंग असा बदल पहिल्या तीन महिन्यामध्ये राणी मॅडम यांना आलेला आहे. हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकाला वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. खूप सुंदर असा चेंज एवढे सारे चॅलेंजेस घेऊन त्यांच्यामध्ये आल्या होत्या आणि या परिवारामध्ये बदल झालाय. काय सांगाल एकंदरीत या सकस संतुलित आहाराची जादू नेमकी काय झाली एवढी आणि एवढं सुंदर आयुष्य आज जगायला लागलंय आपण?
अमृत आहे सर, हे अमृत हे ज्याला भेटेल ती खरंच सुखी आणि समाधानी राहील. हे जी जादूच आहे अमृताची.
येस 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 नक्कीच.
एक घेऊनच वर्कआउट करावा आणि कॅमेरा कधी बंद करून करायचा नाही सर. कॅमेरा चालू ठेवूनच वर्कआउट करायचा. तुम्ही पाच मिनिटं दहा मिनिटं सुरुवातीला करा, पण कॅमेरा चालू करून करा.
येस येस क्या किती सुंदर नवीन व्यक्तींसाठी संदेश दिलाय राणी मॅडमनी की नवीन असताना आपल्याला जास्तीचं वर्कआउट शक्य होत नाही, परंतु आपल्याला जेवढा शक्य होईल तेवढा करायचा आहे. त्याचबरोबर तो कॅमेरा ऑन करून करायचा आहे, दहा मिनिटच करा परंतु कॅमेरा ऑन करून करा असं संदेश देत आहेत. तर नवीन व्यक्तीने आदर्श घेत आहे, त्यांनी पहिल्या दिवसापासून कधीच कॅमेरा बंद न ठेवता वर्कआउट केलेलं नाही, कायमस्वरूपी कॅमेरा ऑन करून केलाय आणि त्याच्यामुळं कोचचं योग्य असं मार्गदर्शन घेतलं, दररोज सकस संतुलित आहार घेतला आणि अमेझिंग असा ट्रान्सफॉर्मेशन झालाय. हा त्यांचा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you Rani madam.
सरांचा सरांचं पण वजन वाढलं होतं सर, त्र्याऐंशी किलो वजन होतं सरांचं. सरांना.
येस येस सरांकडून आम्ही अनुभव घेतो अं, या ठिकाणी.